हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. आता सकाळ नाही राहिली, दुपार झाली आता. तर म्हणलं चला थोडा व्हिडिओ शूट करावा. सकाळपासून काम चाललं होतं, परत थोडा वेळ बसलो, पोरींना जेवाय वगैरे दिलं, तर मटकीची भाजी केली ती सकाळीच, त्यांना मॉर्निंग होती, मग त्यांना डबा दिला, मटकीची भाजी चपाती करून सकाळी त्यांना पण केली ती. बघा समृद्धी बसली इथं, तिची मशीन लावली चार्जिंगला, तिला मशीन लावली होती पण उतारली बॅटरी म्हणून मग ती चार्जिंगला लावली.
अभ्यास पण घे
तर आपल्याला बनवायच्या तांदळाच्या पापड्या. तर तांदूळ मी भिजवून घेतल्या ते, भिजवून 3 दिवस घेतल्या ते, थोडं सुकावल्या ते बी आणि कॅरी बॅगमध्ये ठेवल्या ते, कारण डब्यात ठेवलं होतं त्यात म्हणलं कॅरी बॅगमध्ये ठेवावं होतं.
उद्या.
पोरीनं काय केलं तर शेंगदाणा वगैरे आहेत ना त्याचं टरकाली सगळी म्हणजे डब्यात पडली होती, तर म्हणलं चला त्यात ठेवावं होतं, ही स्वच्छ करून घेतलं. ही आधी स्वच्छ केलं होतं पण त्यात वाऱ्याने म्हणजे खाली टरकाली पडली होती ना, मग ती काढली मी पकडून अशी. आणि आता ही बारीक करायचं संध्याकाळी आणि भिजाय घालायचं. ह्याच्या पापड्या करायच्या उद्याच्याला. छान अशा पापड्या होत्या, तुम्हाला दाखवेलच मी. अहो असं दिसतात का तांदूळ बघा किती पांढरे शिपट झाले ते. मला अजून दळण वगैरे करायचं आहे, दळण पण केलं नाही आहे, गव्हाचं बी करायचं आहे आणि ज्वारीचं करणार आहे. आता ह्याचं नाही करणार, म्हणजे काय म्हणतात आपलं बाजरीचं नाही करणार, कारण खूप उष्णता वाढली. बघा हाताला सगळ्या कशा घामोळ्या आल्या ते. मला श्रेयाला आणि श्रीषाला पण आले ते, आणि समृद्धीला तर आमच्या काय स्किनचा प्रॉब्लेम तर पहिल्यापासूनच आहे. तिला काय आता ताप आला त्याच्यामुळे ह्या बाहेर तिची लय स्किन खराब झाली या. आता बघा तोंड कसं झालं, तोंड पण जरा स्वच्छ झाले पाहिजे जरा तिचं तोंड, नाही तर खराब झालं होतं. मला हळूहळू कॅमेरा सर मागं. आमची श्रेया काय करते, नुसतं तांदूळ खाते, किती खाऊ नको म्हणलं का नाही तर ऐकत नाही अजिबात. हे बघा श्रीषाला घेतली आता उचलून मी, ती लयच रडत होती. अहो बाळा इकडे बघ श्रीषा, बघितलं किती घाम आला तिला, हो का? तर मग जवळून दाखवते, कपाळा वगैरे तोंडावर सगळ्या घामोळ्या झाल्यात तिला, हो का? दिसत का नाही माहीत, दिसते ते की छोट्या छोट्या, एवढं काय स्पष्ट दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये.
मम्मी मला बघ एका हाताला.
श्रेयाला पण आले ते, आणि तुम्हाला दाखवते बघा हो का मटकीला किती कर आले ते. एक मिनटं हो का, हुलगे आपल्या हुलग्याला किती कर आलेत. श्रीषा आपली बघा कसली काका. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला आपल्या हुलग्याला आणि मटकीला किती मोड आलेत ते. बघा बघितलं का हुलग्याला किती कर, आता उष्णता आहे ना त्याच्यामुळं बघा किती किती मस्त कर आले ते. मी काय सुद्धा केलं नाही, फक्त चाळणीत हो का ही केलं तर मटकी सकाळी मटकीच्या का थोडी मी पोरींला ठेवली या, दोन्ही मिक्स करून भाजी छान लागते त्यांना. मटकीला बघा हे का किती मटकी थोडीच राहिली, कारण सकाळी डबा करून दिलता ना, डब्याला बनवली होती. काय केलं मी, ही एका साईडला आणि ही एका साईडला टाकलं बघा. हुलग्याला किती छान मोड आलेत बघा, हे का. मग आम्हाला हुलग्याची भाजी पण आवडते, मस्त लागते, सुकी करा पातळ करा. आणि हो मी काय केलं फक्त ही असे यात ठेवलं आणि ही असा रुमाल फक्त झाकला होता असा, आणि ह्याच्यावरनं ही ताट असं पालथं घातलं होतं. आणि आवडतच त्याला तिकडे छान कर आलं ते, काय सुद्धा केलं नाही बाकी, इतकी साधी सोपी प्रोसेस केली. ह्याची मशीन बघितलं का, आत्ताच मी चार्जिंगला लावली होती, लगेच चार्जिंग हलती त्याची. काय झालं मशीनीला कळलं नाही, लगेच चार्जिंग हलती, लाग नाही लाग, काय झालं काय की मग आता सारखीच हलती. तर चला आपला असाच व्हिडिओ कंटिन्यू करा, दाखवते मी पुढे अजून काय काय करायचं ते. मला मॅडमचा ते आलता, म्हणजे समृद्धीच्या मॅडमचा फोन आलता, त्या बोलत होत्या की समृद्धीचं speech theropy घरी तरी घ्या आणि आम्हाला व्हिडिओ पाठवा त्याचं. तर मी का समृद्धी speech theropy घेत होती. आज आपला काय विशेष ब्लॉग नाही आहे, समृद्धीला शिकवते मी, बाकी काय दुसरं नाही. त्याला मोठा आवाज छोटा आवाज असं शिकवायला लागतं. आणि म्हणजे वस्तूला कशाला काय म्हणायचं, सूर लावायचं थोडं थोडं असं अ आई ही पण शिकवायचं तिला जरा जरा. बेलची आवाज द्यायचा, घंटीचा आवाज वाजवायचा किंवा टाळ्या किंवा हाक मारलेलं. तर मी तिला शिकवत होती आणि श्रेया पण मला थोडी थोडी मदत करत होती शिकवाय तिला. आणि त्याच्यामुळे आज काय आपला मोठा ब्लॉग आला नाही आहे, कारण तिला शिकवण्याच्या नादात मी व्हिडिओ काय एवढा शूट केला नाही आहे. तर म्हटलं चला आधी तिचा अभ्यास महत्त्वाचा आहे, आपला व्हिडिओ काय एक दिवस नसला तरी चालेल, म्हणून मग म्हटलं तिला शिकवून व्हिडिओ पाठवावं मॅडमला. तशी अभ्यास करते ती मन लावून वगैरे ही, पण जरा काय झालं आता स्पीच थेरपीला नेल्यापासून मी जरा बंद केलं आहे ना तिला, 8-10 दिवस झालं तिच्या अंगाला जरा ते कातडं निघतंय तिची चमडी, त्याच्यामुळे जर बंद केलं आहे तिला न्यायचं तर म्हणजे थोडंसं कसा फरक पडला आहे तिला, म्हणजे एवढं लक्ष देत नाही आहे ती, कारण स्पीच थेरपीला नेलं की जास्त लक्ष देते, बोलायचा प्रयत्न पण करते. समृद्ध बघा श्रेया पण तिला शिकवते या, तशी बोलते, घंटीचा आवाज येतोय, टाळीचा स्पष्ट आवाज तिला समजतोय की कशाचा आपण वाजवलं का नाही सांगते ती. ती दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी शूट केलं होतं, पण तो व्हिडिओ जरा बराच मोठा झाला होता ना, मग ती मॅडमला पाठवण्यासाठी मग मी तो काय ह्यात घेतला नाही आहे. हे आपलं मग मी तिला बोलायला शिकवत होती फक्त, तर तो व्हिडिओ आहे हा पण मॅडमला व्हिडिओ पाठवणार आहे मी, पण म्हणलं हे थोडा शूट केला तर आपल्या व्हिडिओमध्ये पण घ्यावा आणि त्याला व्हॉइसओव्हर द्यावा, म्हणून हा आपल्या ह्याच्यामध्ये व्हिडिओ घेतला आहे. ब्लॉग चॅनल म्हणजे ब्लॉगच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ घेतला आहे मी हा. आई, पप्पा, समृद्धी, मम्मी, बाळ म्हणजे श्रेया, असं तिला नावं पण मी घ्यायला शिकवत होती की कुणाला काय काय नाव म्हणायचं, समृद्धी काय करते, म्हणजे प्रत्येक असं तिचं टप्प्याटप्प्याने शिकवायला जसं मॅडमनी तसं आपण बी तिला टप्प्याटप्प्याने शिकवायचं, म्हणजे हे असं, हे असं, हे असं. तर ती थोडंफार लक्षात घेते, प्रयत्न करते, पण अजून एवढं काय जमत नाही आहे तिला. चला आहेच, आपण तिला शिकवायचा प्रयत्न करायचा. किती घ्यायचं किती, म्हणजे आता आपण जेवढं शिकवायला असं ती तर घेणारच आहे बुद्धी म्हणजे तिच्या, पण तरी आपण प्रयत्न करत राहायचं थोडा थोडा. देव आहेच आपली साथ द्यायला, आपण प्रयत्न सोडायचं नाही तर शिकवायचं शिकवतपर्यंत. आता मी तिला सस्याची गोष्ट सांगत होती, मग तिला ॲक्शन करून दाखवत होते, ते बी तशीच करत होती. श्रेया पण सांगत होती, मी बी, आम्ही दोघीजण सांगत होतो. तर तिला असं भारी वाटतं शिकायला, पण काय होते माहिती आहे का, असं ऐकून म्हणजे असं घेते ऐकून पण जी बोलत नाही तिची बोलायला स्पष्ट. तर तो का त्यांच्या घरात बघा गोंधळ चाललाय, तिघींचा खेळते ते. मी इकडं गॅलरीत येऊन व्हॉइस ओव्हर देते, कारण त्या बोलतात त्याच्यामुळे माझा काय आवाज एवढा स्पष्ट येत नाही, त्यासाठी मग मी गॅलरीत आली होती, म्हणलं व्हॉइस ओव्हर द्यावा. त्यांचा तिघींचा खेळ चाललाय. तर चला इकडं बघा आज थोडं आबाळ पण आलं या, उकडते पण, उकडते तर रोजच, पण आज थोडं जरा आबाळ पण आलं या. तर चला कसं वाटतं आपलं रोजचं डेली ब्लॉग आणि श्रीषाचे ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आणि समृद्धीची speech theropy कशी वाटली ती पण नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.